कल्याणमध्ये घर बघताय, कल्याणमध्ये घेऊन आले असा जबरदस्त प्रोजेक्ट बत्तीस लाखामध्ये one B H K, G plus fourteen फ्लोअरचा tower, township असा प्रोजेक्ट आहे, ऑल लक्झरी अमेनिटीज सोबत. हा दाखवतो तुम्हाला लिव्हिंग रूम. हा भेटेल तुम्हाला किचन एरिया, किचनला डबल प्लॅटफॉर्म, इथे तुम्ही फ्रीज ठेवू शकता. आणि पुढे तुम्हाला भेटेल बाल्कनी स्पेस, त्याच्यामध्ये तुम्ही वॉशिंग मशीन वगैरे तुमची ठेवू शकता. तर इथे भेटेल तुम्हाला टॉयलेट, बाथरूम आणि टॉयलेट. हा आहे तुमचा बेडरूम स्पेस. लोकेशन आहे Kalyan, luxury project, garden, gym, swimming pool, all amenities मध्ये हा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टला व्हिजिट करा. साईट व्हिजिट आपल्याकडनं फ्री आहे. फॅमिलीसोबत जर तुम्ही येत असेल तर site visit, pickup and drop free आहे. याच्यामध्ये तुम्हाला one B H K, two B H K दोन्ही पण ऑप्शन भेटतील. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती त्वरित संपर्क करा आणि ऑफरचा लाभ घ्या. नमस्कार.